नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात. डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांचे मारेकरी अखेर अडकले आणि सूत्रधार निसटले. न्यायालयाच्या निकालावर डॉक्टर हमीद व मुक्ता दाभोलकर आणि माधव बावगे काय म्हणाले? महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांच्या खुनाचा निकाल तब्बल अकरा वर्षानंतर काल दहा मे रोजी पुणे सेशन कोर्टामध्ये लागला. दाभोलकरांचे प्रत्यक्ष मारेकरी सचिन अंदुरे व शरद कळसकर या दोघांना जन्मठेप व पाच लाख रुपयांच्या दंडाची शिक्षा न्यायालयाने ठोठावली आहे. मात्र दाभोलकर खुनाचे सूत्रधार आरोपी वीरेंद्रसिंग तावडे, संजय पुनाळेकर, विक्रांत भावे यांची सबळ पुराव्याअभावी निर्दोष मुक्तता करण्यात आली. न्यायालयाच्या या निकालावर डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांचे पुत्र डॉक्टर हमीद दाभोलकर आणि कन्या मुक्ता दाभोलकर तसेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्याध्यक्ष माधव बावगे यांनी काय प्रतिक्रिया दिली ते आपण प्रत्यक्ष पाहूयात.
न्यायालयाच्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. न्यायव्यवस्थेवरती डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनानंतर आम्ही सातत्याने विश्वास ठेवत आलेलो होतो इथल्या कायदा सुव्यवस्थेवरती, आणि आज त्या प्रकरणामध्ये दोन जणांना प्रत्यक्ष जे संशयित मारेकरी होते त्यांना शिक्षा झालेली आहे. एका पातळीवरती हा न्याय झालेला आहे. उरलेले जे तीन सुटलेले आहेत आरोपी त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयामध्ये आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत ही लढाई आम्ही घेऊ जाऊ. प्रत्यक्षामध्ये माणसाला मारून त्याचा विचार संपवता येत नाही आणि अशा पद्धतीनं डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या खुनानंतर त्यांचं काम संपलेलं नाही, पण निर्धाराने चालू राहिलेलं हे अधोरेखित होतं. आणि ज्या ज्या विचारधारांकडे याच्याविषयी संशयाची सुई होती ते आज न्यायालयाच्या निर्णयामुळे त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेलं आहे.
नाही या सर, या निकालाच्या
दोन जणांना शिक्षा झाली आहे ही निश्चितच समाधानाची बाब आहे. प्रत्यक्षामध्ये जे मारेकरी होते त्यांना शिक्षा झालेली आहे, पण यामागे जे कटामध्ये सूत्रधार होते त्याचे आणि त्यातला मुळातला जो सूत्रधार आहे त्याला मात्र अटक झालेली नाही आणि जे बाकीचे सूत्रधार आहेत त्यांची सुटका झालेली आहे. त्याच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयात आणि सर्वोच्च न्यायालयापर्यंत आम्ही जाऊ.
गौरी लंकेशच्या हत्येचा तपास आणि नालासोपारा शस्त्रसाठा जेव्हा पकडला गेला तेव्हा दोन हजार अठरा साली हे जे दोन आरोपी आहेत, सचिन अंदुरे आणि शरद कळसकर, हे दोन हजार अठरा साली पकडले गेले या दोन तपासांमधनं. आणि त्याच्या आधी त्याच्या आधी जवळपास तेरा ते अठरा असा पाच वर्ष हा तपास एका टप्प्यावर येऊन थांबला होता. आज आम्हाला असं वाटतं की जे ॲक्च्युअल शूटर्स होते त्यांना न्यायालयाने शिक्षा सुनावलेली आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट घडलेली आहे या तपासामध्ये. आणि ही जी संपूर्ण अकरा वर्षाची लढाई होती ती मला असं वाटतं की महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे आम्ही सर्व कार्यकर्ते आणि सर्व हितचिंतक, त्यामध्ये महाराष्ट्रातल्या इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचा देखील आवर्जून उल्लेख करायला पाहिजे की ज्यांनी हे कॉज लावून धरण्यामध्ये निश्चित एक महत्त्वाची भूमिका बजावली. त्यामुळे अकरा वर्षानंतर विवेकाच्या मार्गाने जाऊन न्याय दृष्टीपथात येतो, मिळतो, ही भावना आमच्या मनामध्ये जागृत राहिलेली आणि मला वाटतं लोकशाहीसाठी सुद्धा ही उपकृत भावना आहे.
न्यायालयाने दिलेल्या निकालाच्या बद्दल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती अजिबात समाधानी नाही आहे. या निकालातून असे दिसून येते की तपास यंत्रणा मुख्य सूत्रधारापर्यंत पोहोचलेली नाही आहे. त्यानंतरचे जे सूत्रधार आहेत त्यांच्याबद्दलचे पुरावे किंवा तपास यंत्रणेतील जे घटना आहेत त्या तपास यंत्रणेने मिळवण्यामध्ये कमी पडली किंवा ते राजकीय दबावाखाली बळी पडले असा असा आम्हाला शंका वाटतं. निकालाची प्रत मिळाल्यानंतर मात्र त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीने काय करता येईल यावर सामोपचाराने विचार करून पुढची कार्यवाही ठरवता येतील येईल. परंतु ज्या तीन व्यक्तींना निर्दोष सोडण्यात आलेला आहे त्यांच्याबद्दल त्यांना खरे सूत्रधार त्या ह्याच्यातले घटनेमधले अस असल्यामुळे त्यांना शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही शासनाची आणि तपास यंत्रणेची आहे. आम्ही शासनाला याबद्दलचा शासनाने याबाबत उच्च न्यायालय या उच्च न्यायालयात जावं आणि याबद्दलचे पुरावे आणि पुन्हा फेरतपासणी करून पुरावे जमा करण्याचं जमा करून यांना खऱ्या अर्थानं शिक्षेपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी त्यांनी स्वीकारावी, अन्यथा त्यां याबद्दलची त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी आमची संघटनेची मागणी आहे.